श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, सीमा गायकवाड या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, कारण आम्ही या चॅनलवर तुम्हाला स्वामींचे सत्यकथा, स्वामींचे बोध, स्वामींचे अनुभव तसेच सणावाराची उपयुक्त माहिती, काही आध्यात्मिक कथा सांगण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. तर आज आपण आई-वडील हे आपलं सर्वस्व आहेत ही शिकवण देणारी बाप्पांची कथा घरातल्या लहानशांना नक्की सांगूया. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. धाकटी मुलं मुळातच हुशार असतात. थांबा थांबा, हे वाचून मोठ्याने वाईट वाटून घेऊ नका, कारण मोठी मुलं जास्त मेहनती असतात. आता आपला लाडका बाप्पा आणि त्यांचा मोठा भाऊ कार्तिकेय बघा ना. एके दिवशी सकाळी दोघेजण खेळत बसले होते. आता कोणता नवीन खेळ खेळायचा याचा ते विचार करू लागले. दोघांना काही सुचेना. मग त्यांनी आईकडे खेळ सुचव म्हणत तगादा लावला. आईला आपली कामे उरकायची होती, बाबा त्यांच्या कामात होते. अशा वेळी दोन्ही मुलांना जास्त वेळ खेळात अडकवून ठेवण्यासाठी आईने दोघांमध्ये स्पर्धा लावली. दोघांपैकी जो पहिले पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण करेल तो विजयी. दोघांनी उत्साहाने माना डोलवल्या. पार्वती मातेने स्पर्धेचा झेंडा उचलला आणि शर्यतीला सुरुवात करून दिली. कार्तिकेय स्वामींचा मोर तयारीतच होता. त्यांच्यावर स्वार होऊन कार्तिकेय स्वामी पृथ्वी प्रदक्षिणेला निघाले. उंदीरराव गणाधिपतींच्या सूचनेची वाट बघत हात जोडून सेवेत बसले होते. मात्र गणोबांच्या चेहऱ्यावर शर्यत जिंकण्यासाठी कुठलीही घाईगर्दी दिसत नव्हती. उलट कार्तिकेय दादा बाहेर गेल्यावर ते मोदक पात्र घेऊन एकटे सेवन करायला बसले. पार्वती मातेला हसू आले. तिने विचारलेही, गणू, स्पर्धेत हरायचं आहे का? नाही गं आई, स्पर्धा तर मीच जिंकणार. तू नको काळजी करूस. तुझी कामं आवरून घे, मी निवांत मोदक खात बसतो. पार्वती माता तिच्या कामाला निघून गेली. कार्तिकेय स्वामींची अर्धी पृथ्वी पालथी घालून झाली. गणोबाने सँडल लाईटच्या मदतीने कार्तिकेय स्वामींचे लोकेशन ट्रॅक केले.
एव्हाना पार्वती माता आणि देवाधिदेव महादेव आपली कामे उरकून कैलासावर गप्पा मारत बसले होते. दुपारचे भोजन घेण्यासाठी कार्तिकेयांच्या येण्याची वाट बघत होते. गणोबाने पुन्हा एकदा कार्तिकेय दादा कुठेवर आलेत हे तपासून पाहिले. स्पर्धेच्या अटीनुसार पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण करून ते आनंदाच्या भरात कैलासावर येताना दिसले. बाप्पांनी लगेच उठून बाप्पांनी आई बाबा बसलेल्या आसनाभोवती प्रदक्षिणा मारली आणि त्यांना नमस्कार केला. आपल्या आधी गणोबाला कैलासावर आलेले पाहून कार्तिकेय स्वामी गोंधळले. आपण हरलो या विचाराने नाराज झाले. तरी देखील स्पर्धेचा निकाल जाणून घेण्यासाठी त्यांनी मातेकडे विचारणा केली. पार्वती मातेने महादेवांना निकाल जाहीर करण्यास सांगितले. कैलासावर उपस्थित नंदी महाराज आणि शिवगण देखील निकाल ऐकण्यास उत्सुक होते. दोन्ही स्पर्धांकडे आलटून पालटून पाहत महादेवांनी निकाल जाहीर केला आणि विजेते आहे बालगणेश. निकाल ऐकून कार्तिकेय स्वामी हिरमुसले, परंतु पुढल्याच क्षणी त्यांनी तावातावाने असं कसं, असं कसं म्हणत विचारणा केली. गणोबांच्या निकालावर शंका उपस्थित केली. आपण किती परिश्रमाने स्पर्धा पूर्ण केली याचाही हिशोब मांडला. त्यावर शांतपणे उत्तर देत गणोबा म्हणाले, दादा, स्पर्धेच्या नियमाप्रमाणे तू पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण केलीस, पण त्याआधी फार श्रम घेतलेस. प्रत्येक वेळी शक्तीचा उपयोग करून चालत नाही, तर युक्तीनेही काही कामे पार पाडावी लागतात. तू पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण करून येत असल्याचे पाहून मी आपल्या आई-बाबांना प्रदक्षिणा मारली, कारण आपल्या पालकांमध्ये आपले विश्व सामावले आहे. शिवाय पृथ्वी म्हणजे शक्ती आणि आई ही शक्ती स्वरूप असते. मग तिला प्रदक्षिणा मारली काय आणि खऱ्याखुऱ्या पृथ्वीला प्रदक्षिणा मारली काय, एकच. गणोबांची हुशारी बघून कार्तिकेय स्वामींना हसू आले आणि त्यांनीही आई-वडिलांबरोबर गणोबाला प्रथम येण्याचा मान अर्पण केला. म्हणून समर्थ रामदास स्वामींनी देखील मनाचे श्लोक लिहित असताना सर्वप्रथम मनाला बाप्पांच्या हुशारीचा बोध दिला.
तोच बोध घेऊन आपणही दिवसाची मंगलमय सुरुवात करूया आणि शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ हे ध्यानात ठेवून आपल्या आयुष्यातील स्पर्धा जिंकूया. बाप्पा मोरया. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, गणाधीश जो ईश सर्व गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा, या राघवाचा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.